राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोपीचंद पडळकरांची प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जाळण्यात आली. यावेळेला कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. गुरुवारी भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबत अत्यंत खालच्या दर्जाची टीका केली होती. त्याचा निषेध करण्यासाठी तसंच पडळकर यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाता घाग, महिला कार्याध्यक्षा साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आलं. चोर गोपीचंदचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, मंगळसूत्र चोराला जेरबंद करा, असं करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. या प्रसंगी सुहास देसाई म्हणाले की तोंडानं विष्ठा ओकणारा माणूस म्हणून गोपीचंद पडळकर यांची ओळख निर्माण झाली आहे. पडळकर हा वारंवार आमच्या नेत्यांवर आक्षेपार्ह टीका करतोय. अधिवेशनादरम्यान त्यानं डॉक्टर आव्हाड यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला होता. पडळकर हा विकृत माणूस आहे आणि अशी विकृती महाराष्ट्र कधीच खपवून घेत नाही. या पडळकर नावाचा साप आता ठेचण्याची वेळ आली आहे. आम्ही पडळकर याला खुले आव्हान देतोय की त्यानं ठाण्यात येऊन दाखवावं, त्याला पळता भुई थोडी करू. हा पडळकर महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड आहे. आज आम्ही त्यांची फक्त प्रतिमा जाळली आहे, पुढे काय करू ते त्यांना समजून घ्यावं असा इशारा देण्यात आलाय. पडळकर यांचा कुत्रा असा उल्लेख करून म्हटलंय की भाजपाच्या बड्या नेत्यांनी हा कुत्रा सोडलाय का? याआधीही पडळकर यांनी अनेकांवर टीका केली आहे, मात्र आता त्यांनी पुरती पातळी दाखवली आहे. पडळकर ठाण्यात आल्यावर आम्ही त्यास चपलेनं ठोकू. तर प्रदेश प्रवक्ते अर्चना वैद्य यांनी पडळकर यांनी सुप्रियाताई सुळे, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर अशीच टीका केली होती. मात्र स्वतःला सुसंस्कृत म्हणवून घेणारे भाजपाचे नेते यावर प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. या आंदोलनात मकसूद खान, संतोष नागले, पूजा शिंदे विचारे, राजेश साटम, राजेश कदम इत्यादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.